नमस्कार, मी चंदू भैया. काल अक्कलकुवामध्ये शिवसेनेचा आदिवासी मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये मी भाषण करत असताना मी जे बोललो नाही ते दुर्दैवानं माझ्या तोंडात टाकण्यात आलं आणि त्याच्यावरून आज काही संघटना माझा निषेध करतात आहे असं मला कळलं, कारण मी तर भोपाळमध्ये आलेलो आहे. परंतु माझी विनंती आहे की मी आदिवासी समाजाच्यासाठीच सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांकडे जाणारा मी, किरसिंग वसावे आणि विजयसिंग पराडगे आम्ही तीन लोकप्रतिनिधी होतो की आदिवासीच्या आरक्षणामधून कोणालाही आरक्षण देऊ नका. तुम्हाला जर त्यांना आरक्षण द्यायचंच असेल तर वेगळं आरक्षण द्या, परंतु आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कुणालाही भागीदार बनवू नका अशी भूमिका मांडणारे सुद्धा आम्ही होतो. कोणी माणूस समाजाच्या विरोधात बोलत नाही. मी बोललो ते लोकशाहीच्या भाषेतून बोललो, बोललो ते पद्माकर दादाला बोललो आणि पद्माकर दादाला बोलत असताना हे सांगितलं की पद्माकर दादा माझे मित्र आहेत, पण तरीसुद्धा जर तीन पक्षाचं सरकार आहे, पद्माकर दादा सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आहे, तीन पक्षाचं सरकार आहे, कुठल्याही योजनेचं क्रेडिट घेताना तिन्ही पक्ष क्रेडिट घेतात आणि मग पद्माकर दादाला जर बोलायचं असेल तर त्यांच्या पक्षावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं किंवा त्यांच्या नेतृत्वाला जाब विचारायला पाहिजे होता. त्यांनी दुर्दैवानं मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध जे नाही बोलायला पाहिजे किंवा एकेरी भाषेमध्ये मुख्यमंत्र्याचा उल्लेख केला, खालच्या दर्जाची भाषा मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध वापरली, म्हणून लोकशाहीच्या भाषेमधून मी त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला रस्त्यावर जाब विचारू आणि ही लोकशाहीची भाषा आहे, ही काही गुंडगिरीची भाषा नाही. परंतु लोकशाहीमध्ये एवढा अधिकार मला तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे की जर कोणी चुकला असेल तर त्याला विचारायचं आणि तेवढंच मी सांगितलं, याच्यावर काहीच सांगितलेलं नव्हतं. आणि पद्माकर दादा हा कॅबिनेट मंत्री राहिलेला माणूस आहे, मुख्यमंत्र्याचा प्रोटोकॉल पाळला पाहिजे हे पद्माकर दादाला सुद्धा कळतं आणि म्हणून त्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, म्हणून मी फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित बोललो. समाजाच्या विरुद्ध कोणी बी माणूस बोलू शकत नाही हे मलाही कळतं, कोणता बी समाज असो तो, कारण नंदुरबार जिल्हा तर आदिवासी बहुल जिल्हा आहे. आदिवासी समाजाचं नेतृत्व मान्य केलेलं आहे जनतेने, आम्ही सगळ्यांनीच, आणि या जिल्ह्यात राहायचं असेल तर आदिवासी माणूसच आमचा मोठा भाऊ आहे, या भूमिकेतूनच आम्ही वावरतो. पण दुर्दैवानं काही मंडळी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्या भाषणाचा कुठंतरी गैरअर्थ लावतात आहे आणि निषेध करतात आहे. माझी त्यांनाही विनंती आहे, राजकारणाच्या खूप जागा आहेत, खूप ठिकाणी आपण राजकारण करू शकतो. आम्ही पन्नास वर्षापासून आदिवासी समाजाची सेवा करतोय, आम्हाला कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही, पण आम्ही इमानदारीने, तुम्ही अजूनही पन्नास वर्षापासूनच्या म्हाताऱ्यापासून तर आजपर्यंतच्या तरुणांना विचारून घ्या की रघुवंशी परिवार सुद्धा आदिवासीची सेवा करण्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अग्रेसर परिवार आहे. आणि म्हणून माझी भूमिका मी मांडली ती फक्त पद्माकर दादाच्या बद्दल मांडली की पद्माकर दादाने हे मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध बोलायला नको होतं. आजही ते मी बोलतोय की मुख्यमंत्री पद्माकर दादा भारतीय जनता पक्षामध्ये आहे, मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्र्याला अपशब्द वापरून त्यांना काय अधिकार आहे? त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या बद्दल बोलावं किंवा त्यांना जाब विचारावा, मुख्यमंत्र्याच्या बद्दल आदरने बोलावं एवढीच माझी अपेक्षा होती आणि त्याच भावनेतून मी बोललो. रस्त्यावर जाब विचारू ही तर लोकशाहीची भाषा आहे. या देशामध्ये प्रत्येक माणूस म्हणतो की आम्ही विचारू. रस्त्यावरच नेत्यांना थांबवतात, विचारतात की तुम्ही असं बोलले का, तुम्ही असं केलं का, तुम्ही आम्हाला मदत करणार का? हे लोकशाहीचे संकेत आहे आणि लोकशाहीच्या व्यतिरिक्त मी काहीही बोललो नाही. कृपा करून जास्त माझा निषेध बी करू नका, मला मोठं करू नका. तुम्ही जेवढा माझा निषेध कराल तेवढा मी मोठा होईल असं मला वाटतं. आणि म्हणून निषेध बिषेधच्या भानगडीत पडू नका. जे झालं ते कालपुरतं मर्यादित होतं, आदिवासी समाजासाठी नव्हतं, फक्त मुख्यमंत्र्यांच्या बद्दल पद्माकर दादांनी केलेल्या वक्तव्याबद्दल होतं. आदिवासी समाजाच्या साठी कायम झटणारे आम्ही आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा आदिवासी बांधवांच्या हितासाठी झटणारे आम्हीच राहू एवढं वचन तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.